गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ वाजलेत. मी करणारी मैत्रिणींनो देवपूजा. कलश त्या दिवशी काढला होता, घासला, त्याच्यात पाणी भरलं. कलश भरताना मध्ये पाण्यामध्ये मैत्रिणींनो हळद कुंकू घालायचं, थोडी अक्षता, पाच रुपयाचं नाणं मी कालच घालून टाक टाकलेलं आहे मध्ये. आणि असे पत्ते हळदी कुंकाचे ठे ठिपके द्यायचे असे पूर्ण ह्याला. नारळाला सुद्धा मैत्रिणी नारळ पूर्ण पूर्ण बुडाला असं ठेवायचं. चांगला चांगला भाग घ्यायचा मैत्रिणी आपल्याकडून, कुंकू लावायचं. नारळ पण मैत्रिणी जुनं झालं असलं ना बदल बदलायचं मैत्रीण, नवं नवं घ्यायचं, नाही तर मग नारळ स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्याने. आता मी हे दागिने ना दुसरे आणणार आहे मैत्रिणी, हे लई जुने झालेत माझे, तर एक वर्ष झालं असेल ह्याला. चुनडी नथ एक राहिली मैत्रीण, नथ बसली परफेक्ट.
मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे कृष्णं वंदे जगद्गुरुं. भीष्मद्रोणतटा जयद्रथजला गांधारनीलोत्पला शल्यग्राहवती कृपेण वहन कर्णेन वीराकुला अश्वत्थाम विकर्ण घोरमकरा दुर्योधनावर्तिनी खलु पाण्डवैर्नदी कैवर्तक केशवः. आशुतोष शशांकशेखर चंद्रमौळि चिदंबरा कोटि कोटि प्रणाम शंभु कोटि नमन दिगंबरा. आशुतोष शशांकशेखर चंद्रमौळि चिदंबरा कोटि कोटि प्रणाम शंभु कोटि नमन दिगंबरा. चला मैत्रिणी, छानपैकी आरती होईल आता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ, गळा शोभे माळ मुक्ताफळ. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती पुरे चरणी घागर. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना. संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमालिंगनानंत पूजन भावे ओवाळीन मनी नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै. अच्युतं केशवं रामनारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.